समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
औंधसह 16 गावांच्या शेती पाणी प्रश्नी मागील 8 दिवसांपासून सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय जगदाळे यांचे आमरण उपोषण सुरू आहे. रविवारी शासनाचा वेळ काढूपणा आणि दुर्लक्षाबाबत औंधसह 16 गावातील आर्थिक व्यवहार आणि दुकाने बंद ठेवत तसेच मोर्चा काढून शासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी औंध गावातून भव्य निषेध रॅली काढण्यात आली. शासनाच्या मनमानी आणि वेळ काढूपणाबद्दल शेतकरी ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला. ही रॅली औंध गावातील ग्रामपंचायत चौक, हायस्कूल चौक, होळीचा टेक, केदार चौक, मारुती मंदिर मार्गे जुने एसटी स्टँडवर आणण्यात आली. यावेळी पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, दत्ताभाऊ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है या घोषणांनी परिसर दणाणून गेला. उपोषणकर्ते दत्तात्रय जगदाळे म्हणाले की शासनानं त्वरित या योजनेस प्रशासकीय मान्यता द्यावी, तसेच आचारसंहिते अगोदर योग्य ती कारवाई व्हावी. मागील 13 वर्षांपासून आपण हा संघर्ष सुरू ठेवलाय. 16 गावातील जनतेचा अंत शासनानं पाहू नये, तसेच शासन जोपर्यंत योग्य न्याय देत नाही तोपर्यंत आपण मागे हटणार नाही, असा इशारा जगदाळे यांनी दिलाय. माजी उपसरपंच दीपक नलावडे म्हणाले की शासनानं शेती पाणी योजनेबाबत गांभीर्याने विचार न केल्यास यापुढील काळात 16 गावे वेगळ्या प्रकारचं आंदोलन करून शासनास धडा शिकवेल. तानाजीराव इंगळे म्हणाले की राज्यातील शासन आणि विरोधक औंधसह 16 गावांच्या शेती पाणी योजनेबाबत उदासीन असल्याचं जाणवत आहे. सत्ताधारी आणि विरोधकांनी राजकारण न करता दुष्काळी भागातील औंधसह 16 गावातील शेतकऱ्यांना न्याय द्यावा. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, शेतकरी, युवक, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. शनिवारी रात्री उशिरा उरमोडी विभागाचे उपअभियंता अविनाश जाधव यांनी उपोषणस्थळी भेट देऊन दत्तात्रय जगदाळे यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी प्रशांत जाधव, वसंत पवार, प्रशांत कुंभार, सर्जेराव जाधव यांनी जाधव यांच्याशी सविस्तर चर्चा केली आणि त्वरित हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी केली आहे. दत्तात्रय जगदाळे यांचे आमरण उपोषण 8व्या दिवशी सुरू होते. रविवारी जगदाळे यांची तब्येत खालावली. दरम्यान औंध येथील आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी वरुड येथे रात्री ग्रामस्थांच्या वतीनं कॅन्डल मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात ग्रामपंचायत विकास सोसायटीचे आजी माजी पदाधिकारी, युवक मंडळाचे कार्यकर्ते तसेच महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी ग्रामदैवत भैरवनाथ मंदिरात झालेल्या बैठकीमध्ये प्रमुख कार्यकर्त्यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या.
औंधसह 16 गावाची जी पाणी योजना आहे, या पाणी योजनेला शासकीय मंजुरी मिळाली आहे, पण त्याला अद्यापपर्यंत निधी मंजूर झालेला नाही आणि हा निधी मंजूर व्हावा आणि याची कामं तातडीनं मार्गी लागावीत यासाठी आपल्या सर्वांचे आदर्श सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ जगदाळे यांनी गेल्या 7 दिवसापासून जे उपोषण चालू केलेलं आहे, या उपोषणाला आमच्या वरुड ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व महिला भगिनींच्या वतीनं, सर्व युवकांच्या वतीनं आणि गावातील सर्व मंडळांच्या वतीनं आमचा पाठिंबा आहे आणि शासनानं तातडीनं याच्यामध्ये लक्ष घालून यासाठी निधी मंजूर करून द्यावा आणि आमच्या या दुष्काळी भागातील 16 गावांना ताबडतोब पाण्याची व्यवस्था करावी अशी आम्ही विनंती करतो.
औंधसह 16 गावच्या पाण्यासंदर्भात उपसा सिंचन योजनेच्या नियोजनार्थ माननीय दत्ताभाऊ जगदाळे यांचं उपोषण गेले 7 दिवस झालं चालू आहे. त्या उपोषणाला वरुड ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी पाठिंबा देण्यात येतोय आणि त्या संदर्भात हा स्कॅन्डल मार्च आपण या ठिकाणी काढत आहोत. वरुड ग्रामस्थांनी औंध या ठिकाणी मोठी उपस्थिती असते आणि ग्रामस्थ ज्यांना जमत नाही यायला त्या लोकांनी आज या ठिकाणी वरुडमध्ये स्कॅन्डल मार्च काढलेला आहे आणि आम्ही दत्ताभाऊंना वरुडच्या वतीनं सपोर्ट करतोय. दत्ताभाऊ आगे बढो,
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी रशीद शेख आणि LR Mane Patil, Aundh Warud. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.